बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाची गरज व्यक्त केली होती. बाबासाहेब आंबेडकर मराठा आरक्षणाच्या बाजूने होते. मराठा आरक्षणासाठी बाबासाहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या मेसेजचे काही ठळक मुद्दे. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियात एक मेसेज व्हायरल होतोय. त्यात दावा केला जातोय की बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा आरक्षण सत्तर वर्षांपूर्वीच घटनेत नमूद केलं होतं. सर्वात आधी ओबीसी तीनशे चाळीस कलम लिहिलं, मात्र नेहरूंनी ते मंजूर केलं नाही, म्हणून बाबासाहेबांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. या दाव्याबरोबरच आणखी एक दावा व्हायरल होतोय, तो म्हणजे मराठा समाजानं आम्ही काही दलित नाही, आमच्याकडे पन्नास ते शंभर एकर जमीन आहे, आम्हाला आरक्षण नको. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की एक दिवस तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल, पण त्या दिवशी मी ते देण्यासाठी नसेन. मराठा बांधवांना आरक्षण मिळालंच पाहिजे, तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे, असं बाबा.